नमस्कार, मी जयश्री विजय देशपांडे, पूर्वाश्रमीची रेखा कमलाकर व औरंगाबादकर धोंडे यांची कन्या. माझं बालपण नारद मंदिरातच गेलं, कारण वडील इथं कार्याध्यक्ष होते. त्याच्यामुळे नारदांची ओढ ही बालपणापासूनच होती. वासंतिक वर्गाचे चारही वर्षाचं शिक्षण मी नारद मंदिरात वासंतिक वर्गामध्ये घेतलं. बालपणापासून बाळकवी असल्यामुळे नारद मंदिराकडचा ओढा आणि कल हा वाढत गेला. कालांतराने इथं प पदावरती कार्यरत झाले आणि सचिव म्हणून सध्या मी इथं काम करते. काम करते म्हणण्यापेक्षा नारदांची सेवा करण्याचा प्रयत्न करते. आता आपल्याला डॉक्टर नंदिनीताई पाटील आणि संस्थेचे अध्यक्ष रामचंद्रभाऊ भिडे यांनी माहिती दिली की संस्था कशी उभी राहिली किंवा संस्थेची उद्दिष्ट काय आहे. नुसतेच कीर्तनकार तयार करून उपयोग नाही, तर त्या आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या इथं स्टेज दिलं गेलं पाहिजे. म्हणून नारद मंदिरामध्ये श्री हरिकीर्तनोत्तेजक सभेमध्ये त्या विद्यार्थ्यांना पहिलं स्टेज ही नारद मंदिर देतं. आपली नारदीय कीर्तनकारांची ही संस्था आहे. बाहेर जाऊन चुकण्यापेक्षा जे काय आहे त्याचा पहिला प्रयोग हा नारद मंदिरामध्ये करावा. त्याच्यामुळे आमच्याकडे अश्विन महिना आणि पौष महिना हा फक्त विद्यार्थ्यांसाठी असतो. इथं विद्यार्थी कीर्तन करतात, इथं विद्यार्थी प्रॅक्टिस करतात आणि मग आपोआप इथे त्यांना धारिष्ट्य आलं की मग ते बाहेर जाऊन कीर्तनं करायला सुरुवात करतात आणि खूप मोठे मोठे कीर्तनकार आत्तापर्यंत नारद मंदिरांनी समाजाला दिलेले आहे, समाज प्रबोधनाचं काम करायला. आपण नुसतेच कीर्तनकार तयार करत नाही, तर मग कीर्तनकारांच्या पाठीवर थाप तरी कोण देणार? ते सुद्धा आपली हरिकीर्तन हरिकीर्तनोत्तेजक सभा नारद मंदिर करते. आपल्याकडे वार्षिक उत्सव असतो, गुरुपौर्णिमा उत्सव असतो, संस्थेचा वर्धापन दिन असतो, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये नारद जयंतीचा उत्सव आपण इथे साजरा करतो. <clears throat> गुरुपौर्णिमेच्या वेळेला आपण वैदिक, प्रवचनकार, ज्येष्ठ कीर्तनकार, ज्येष्ठ पुरुष कीर्तनकार, साहित्यिक या सगळ्यांचा इथं सन्मान करतो, यांचं गुरुपूजन करतो. त्याच्यानंतर वार्षिक उत्सवामध्ये सुद्धा आपण एक प्रवच प्रवचनकार, कीर्तनकार, पदवीधर कीर्तनकार, त्याच्यानंतर युवा कीर्तनकार, युवती कीर्तनकार आणि कीर्तन चांगला होण्यासाठी साथीदारांची आवश्यकता असते, ते साथीदारांचे पुरस्कारसुद्धा आपली संस्था प्रदान करते. अशी आपली ही हरिकीर्तनोत्तेजक सभा नारद मंदिर याच्या शाखा कुठेही जरी नसल्या तरी शाखा नसल्या तरी त्या शाखेच्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी आपण आपल्या संस्थेने कीर्तनकार निर्माण करून पाठवलेले आहे. गेले अनेक वर्ष इथं कीर्तनं शिकवली जातात, कीर्तनकार घडवले जातात.
आणि वैशिष्ट्य म्हणजे आपल्या विद्यार्थ्याचं कीर्तन आहे तर स्वतः गुरुजन ते कीर्तन जाऊन ऐकतात, बसतात आणि कीर्तन झाल्यानंतर त्यांच्याशी बोलून की तुला अजून कुठे सुधारणा करायची आहे, ते नावं ठेवत नाहीत, ते सुधारणा कशी पाहिजे, काय झाली पाहिजे हे शिकवतात. असं आपल्या संस्थेचं नावच मुळात उत्तेजन देण्यासारखं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे प्रत्येक विद्यार्थ्याला, मग तो आठ वर्षाचा असो नाही तर ऐंशी वर्षाचा असो, उत्तेजन देण्याचं काम ही संस्था करते. संगीतात कमी असेल तर तू याचा अभ्यास कर, बोलण्यात काही कमी असेल तर तू त्याच्याकडे लक्ष दे. इतकं ठामपणाने आपले शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना सांगतात. आपले म्हणजे इथं कुणाचेही वैयक्तिक विद्यार्थी नसून सगळेजण हेच सांगतात की आम्ही Narad Mandirाचे विद्यार्थी आहोत. त्याच्यामुळे मलासुद्धा Narad Mandirाबद्दल खूप अभिमान आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आत्ताच परदेशात पण आपली कीर्तनाची शाखा सुरू झालेली आहे आणि त्याला पण छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि Narad Mandirाची कीर्तन कलानिधी ही परीक्षा यापूर्वी अनेक कीर्तनकारांनी दिलेली आहे. आत्ता आमचे Narad Mandirाचे अध्यक्ष कीर्तन कलानिधी रामचंद्र बुवा भिडे यांना कीर् ही पदवी मिळाली आहे आणि त्यांच्या प्रेरणेने आणि संस्थेच्या सहकार्याने कीर्तन कलानिधीचा अभ्यासक्रम हा आपण Narad Mandirामध्ये सुरू करतोय. त्याचा जास्तीत जास्त त्याचा उपयोग कीर्तनकारांनी करून घ्या. त्याचा अभ्यासक्रम आपणास इथं आल्यावरती मिळेल आणि असेच कीर्तनकार घडू देत आणि आमच्याकडनं नारदांची सेवा आणि कीर्तनाची सेवा घडू देत, एवढीच नारदांच्या चरणी प्रार्थना. नमस्कार.